नमस्कार, आपण पाहत आहोत PBN Maharashtra. जामनेर तालुक्यातील बेटावद सुलेमान खान यांच्या खुनातील आरोपींना अटक करण्यात यावी याकरिता पाचोरा काँग्रेस कमिटीच्या वतीने पोलीस निरीक्षक व प्रांताधिकारी यांना निवेदन देण्यात आले. सदरच्या निवेदनात त्यांनी असं म्हटलं आहे की सुलेमान खान यांचा निर्दयीपणे वीस ते पंचवीस लोकांच्या जमावाने खून केला असून यातून महाराष्ट्रातील कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. या खुनातील आरोपींना तात्काळ अटक न झाल्यास करण्यात यावी, अन्यथा सदनशीर मार्गाने आंदोलन करण्यात येईल असा निवेदनाद्वारे इशारा दिला. निवेदन देतेवेळी काँग्रेस तालुका अध्यक्ष सचिन दादा सोमवंशी, माजी उपनगर अध्यक्ष रसूल शेख, इरफान मन्यार, ॲडव्होकेट अमजद पठाण यांच्यासह विविध संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते.
तालुक्यातील बेटावद येथील एक सुलेमान खान नावाचा जो युवक होता, त्याची निर्दयीपणे त्याचा खून करण्यात आला. त्याच्या आधी हाल करण्यात आले आणि पंधरा ते वीस लोकांनी त्या मॉबने मॉब लिंचिंगचा प्रकार करून त्याचा खून करून त्या घटनेला इतके दिवस झालेले आहेत. तर शासनाला आम्ही सांगतो की तात्काळ त्याची दखल घेऊन आरोपींना अटक करावी म्हणून आज आम्ही पाचोरा पोलीस स्टेशनला निवेदन देण्यासाठी आलो होतो. या ठिकाणी प्रांत ऑफिसला निवेदन दिलेलं आहे. कायदा आणि सुव्यवस्था महाराष्ट्रामध्ये अबाधित राहायला पाहिजे. कायदा सुव्यवस्थाचे आज जो आहे तो म्हणजे ते एर तो प्रश्न ऐरणीवर पडलेला आहे. हे तालुक्यात तालुक्या आणि ग्रामीण भागामध्ये जे मोठ्या मेट्रो सिटीमध्ये होतं ते दिल्लीला, दिल्लीचा विषय राज्यावर आला, राज्याचा विषय जिल्ह्यावर आणि जिल्ह्याचा आता तालुक्यावर आणि आता खेड्यामध्ये हा विषय आता व्हायला लागलेला आहे आणि याला कुठेतरी आळा बसायला पाहिजे. म्हणून आम्ही आज भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या वतीने तसंच विविध सामाजिक संघटनेच्या या ठिकाणी प्रतिनिधीच्या वतीने आम्ही आज येथे निवेदन दिलेलं आहे. आणि या घटनेच्या संदर्भात या तालुक्यात देखील पाचोरा तालुक्यामध्ये कायदा सुव्यवस्था अबाधित कशी राहील या संदर्भातच आम्ही इथल्या पोलीस निरीक्षक असेल, एस डी एम असेल यांची चर्चा केली आहे. येणाऱ्या काळामध्ये अशा घटना वारंवार होऊ नये, कारण ह्या घटना म्हणजे जो मूळ प्रश्न असतो महाराष्ट्रामधला, देशामधला जो मूळ मूळ प्रश्न आहे, बेरोजगारी आहे, महागाई आहे, याच्यावरचा मूळ प्रश्न भरकटण्याचा हा विषय येऊन जातो. म्हणून अशा या या घटना वारंवार होऊ नये यासाठीच पायबंद घालावा आणि सरकारने याच्यावर दखल घ्यावी म्हणून आम्ही हा प्रक आज या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. शासनाने याची दखल घ्यावी, अन्यथा आम्हाला सनदशीर मार्गाने आंदोलन करावं लागेल असा देखील आम्ही या ठिकाणी इशारा दिलेला आहे.
तालुक्यामध्ये एक खेड्याचा गाव आहे बेटावद म्हणून, ह्या ठिकाणी एक भयंकर घटना घडलेली आहे, जी घटना आतापर्यंत जळगाव जिल्ह्यामध्ये घडलेली नाही. ह्या घटनेमध्ये सुलेमान नावाच्या एका मुस्लिम मुलाला चार पाच ठिकाणी मोटरसायकलीवर बसून घेऊन जाऊन त्याला मारण्यात आला आणि इतका मारण्यात आला की त्याचा जीव तेथेच त्याने गमावलेला आहे. तर ह्या घटनेचा जामनेर तालुक्यातील पोलीस प्रशासनाला काही माहितीच पडली नाही का का अशी आपल्या जामनेर तालुक्यामध्ये घटना घडते आहे आणि त्यांनी त्याचा काही बंदोबस्त केला नाही आणि त्या मुलाला जीव गमवावा लागला. ही जे हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिमची जे हे एक प्रथा या महाराष्ट्रामध्ये आणि संपूर्ण देशामध्ये चालू झालेली आहे, याला कुठेतरी आळा बसला पाहिजे. एकीकडे सरकार म्हणते, मोदी म्हणते की सर्व धर्म समभाव, हा कुठे गेला सर्व धर्म समभाव? फक्त मुस्लिम लोकांना मॉब लिंचिंग करायचा आणि त्याला जीव जाईपर्यंत मारायचा, हे कुठपर्यंत सहन होणार आहे? जर यामध्ये जे काही लोक दोषी आहे त्यांना ताबडतोब अटक केली पाहिजे आणि पोलीस प्रशासनाने याकडे लक्ष दिलं पाहिजे. यासाठी आज आम्ही या मोर्चा घेऊन निवेदन द्यायला पाचोरा पोलीस स्टेशनला आणि मेहरबान प्रांत साहेब यांच्याकडे आलेलो आणि त्यांना आम्ही सर्व धर्मीय लोकांनी, सर्व पक्षीय लोकांनी याच्यामध्ये सामील होऊन या गोष्टीचा यांनी हे केलेलं आहे. तर याच्या हे याच्या याला कुठेतरी आळा बसला पाहिजे. आणि हे जे घटना मॉब लिंचिंगची उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, गुजरातमध्ये चालू होती, ते आता जळगाव जिल्ह्यामध्ये चालू करण्याचा प्रयत्न काही समाजकंटकांनी केलेला आहे. तर यांना कडक शासन व्हावं एवढीच आम्ही पोलीस प्रशासनाला आणि शासनाला विनंती करतो. यांनी ताबडतोब त्या दोषी लोकांवर कारवाई केली पाहिजे आणि ताबडतोब ज्या घरचा माणूस गेलेला आहे, मुलगा गेलेला आहे, त्याला न्याय न्याय मिळवून द्यायला पाहिजे. आणि मुस्लिम समाज बी हे मानतो की आम्हालाही न्याय मिळाला पाहिजे. जिल्ह्यामध्ये किंवा देशामध्ये किंवा राष्ट्रामध्ये, राज्यामध्ये कोणतीही घटना घडत असेल तर त्याचा पत्रकार लोक फार बोजवारा करतात, परंतु अशा मुस्लिम समाजाच्या बद्दल काही घटना घडले तर पेपरवाल्यांनाही माझी विनंती आहे की त्यांनी या गोष्टी.